नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे फुल बाजारला, जो नाशिकचा अतिशय प्रसिद्ध असा फुल बाजार आहे. आजची तारीख आहे 9 ऑगस्ट आणि आज आहे शुभ दिवस, आज आहे सण, आज आहे नागपंचमी आणि श्रावण देखील चालू झालेला आहे. बघूया श्रावणाचे काय पडसाद आहे फुल मार्केटवर. दादा, काय मार्केट चालू आहे आज?
आज 400 रुपये चालू आहे.
400 रुपये. आणि 2-3 दिवसापूर्वी किती होतं?
2-3 दिवसावर 300-250 रुपये होता. आज सणामुळे भाव वाढलेला आहे.
मी असं ऐकलंय की तुम्ही 4-5 दिवसापूर्वी 50 आणि 100ने पण विकलंय.
तेव्हा मार्केट कमी असलं, सण नसल्यामुळे कमी भाव विकला आम्ही.
बघा किती प्रचंड तफावत आहे. आज जो झेंडू आहे मागच्या आठवड्यात तुम्ही 100 पर्यंत
100-150 रुपये विकला आम्ही. मागच्या आठवड्यामध्ये 100 ते 150 रुपये कॅरेट होतं.
ओके,
आता सण असल्यामुळे 400 रुपये चालू आहे.
आता 400 रुपये कॅरेट चालू आहे. एवढी प्रचंड तफावत असते, म्हणजे एक प्रकारे म्हटला शेअर मार्केट सारखंच आहे ना?
हो, शेअर मार्केट सारखंच एकदम.
<laughs> कधी कमी तुम्हाला भाव मिळेल, कधी जास्त भाव मिळेल. दादा, कुठून आला तू?
मी सिडको.
सिडको. काय?
फुलं घ्यायला आलो.
अच्छा, काय दुकान आहे तुमचं?
हा, दुकान आहे.
अच्छा, मग आता तुम्ही कसं करता रे इथे? आता सपोज आता इथे कधी हे 400 रुपयाला आहे, मागच्या आठवड्यात 150 रुपयाला आहे, पण तुम्हाला आता माळेचा भाव तर सेम ठेवावा लागत असेल.
सेम ठेवावं लागेल, पण लोकांना वाटत नाही ना इकडे स्वस्त आहे का मागे म्हणून.
हा, मग कसं तुम्ही मॅनेज करता?
मग आता घ्यावंच लागतं दुकानासाठी थोडेफार.
अच्छा, मग तुम्ही माल थोडा कमी घेतात, कारण की ठीक आहे तुमचा आता भाव ठीक आहे, यांना तर माळा तर त्यांना गिराईक थोडी एवढं तफावत ॲडजस्ट करणार आहे. सो एवढी भयानक परिस्थिती आहे. आता इथे बघू शकतो काही माल चांगला आहे, हा एक नंबर माल आहे. तर दादा, माल तर एकदम जबरदस्त आहे. माल बघा किती जबरदस्त आहे यांचा. काय भाव लावला दादा?
आता चालू आहे सध्या 300 रुपये कॅरेट चालू आहे. आता सकाळी त्याची किंमत होती 200 रुपये. आता थोडं हो हो, तेव्हा माल जास्त होता.
200 रुपये.
आता माल कमी झाला, माल थोडासा कमी पडला, गिऱ्हाईक थोडं वाढलं म्हणून 300 झाला. नाही तर सकाळी तो 200 150 असा विकत होता.
पाहिलं का किती म्हणजे सकाळ म्हणजे दिवसा तासा तासाला भाव कमी जास्त होत होता. इतकं भयानक प्रकार आहे. म्हणजे शेअर मार्केट जसं तुमचं वर खाली होतं तसं.
हो हो. आता कालसुद्धा असं होतं, सकाळी 100 150 होता, नंतर 200 300 झाला, असं झाला. परवाच्या दिवशी सकाळी 100 होता, नंतर 50 रुपये झाला.
50 रुपये
50 रुपये कॅरेट विकलं गेलं.
भयानक आहे. आणि दादा, तुम्ही शेतकरी आहात का व्यापारी आहात?
शेतकरी.
कुठे आहे तुमची शेती?
इथं आपली आळंदी डॅमला शेती आहे.
अच्छा,
हां, राहायला आम्ही गरीब मातुरीला आहे.
रोज येतात तुम्ही?
हां, रोज येतो.
क्या बात आहे. अशी पद्धत आहे इथे मार्केटची. बघा किती मस्त मार्केट फुललेलं आहे, बघू शकतो आपण या साईडला. इथे सर्व ह्या साईडला जे आहे ते झेंडूचं मार्केट आहे. सो श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावणात लागतो आपल्याला महादेवासाठी जे लागतात दुर्वा लागतो, पूजेची सामग्री लागते. आणि हा छोटू आलेला आहे. दादा, काय नाव तुझं?
हा, कुणाल.
कुठून आला?
दागोर.
अच्छा, किती वाजता आला रे?
हा, 3.
पहाटे 3 वाजता आलेला आहे हा मुलगा. आणि तो स्वतः तोडून आणलास काय?
हा.
शाळा शिकतो का?
हो.
शाळा पण शिकतो. आणि काय भाव लावलं रे राजा?
10.
10 रुपयाला एवढा? हा, 10 रुपयाला एवढी मोठी दुर्वाची जोडी देतोय हा मुलगा. आणि बेलपान?
हा.
बेलपान?
बेळपान 50 रुपये.
हा?
50.
50ला किती?
हा, एक वाटा.
किती? एक वाटा 50 रुपयाला बेलपानाचा आहे. बाप रे, एवढे स्वस्त म्हणजे विकतायत, खरंच मानायला पाहिजे. पहाटे 3 वाजता आलेला मुलगा आहे. आणि या भाव जाणून घेऊया आपण आता. एक मिनटं दादा, एक मिनटं, एक मिनिट. काय भाव लावले आज?
100 रुपये किलो.
100 रुपये. भाव कमी झाला परत?
हो.
आता सध्या किती चालू होता? माल दाखवा.
125, 150 चालू होता.
अच्छा, पर्पल नाही का तुमच्याकडे?
पर्पल संपली आज.
अच्छा, पर्पलला जास्त डिमांड आहे.
हो.
ओके, हा बघा भाव, मग किती फुल पण किती छान आहे. सो असं आहे, मार्केट फ्लक्च्युएट होत असतं. हे आहे फुल मार्केटची परिस्थिती. शेअर मार्केटप्रमाणे तुमचे भाव जे आहेत ते कमी जास्त होत असतात. आशा करतो तुम्हाला याच्यानुसार अंदाज आला असेल की काय भाव चालू आहे मार्केटचे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. Thank you very much.